काय करायचं का सकाळपासनं बदा बदा रापाळ्याच येते या पाक काढलंय गबाळ घराच्या बाहेर. पण आता काय करायचं, ही भांडी कोंडी हो काय दारातनं फेकलेली या. पण आता पावसानं लय अवघड केलंय आमचं. सारखं पाच मिनिटाला येतंय, पाच मिनिटाला येतंय. नेमकं माणसाने करायचं काय? धुणं सारवण काढायचं का नाही बाबा? सवासनी घालायच्या त्या आम्हाला. हे देवाला बी कळलं पाहिजे, पावसाला कळलं पाहिजे. बाया काम करते त्या आजच्या उद्याच्या दिवस येऊन ही वाटा सारवायचं स्वप्न मी लय ग्वाड ग्वाड बघितली होती. काय करायचं, गेल्या बारीची मी वाटा सारवला, दोनदा सारवला, दोनदा पावसानं धुवून गेला. त्यामुळे ह्या बारीची म्हणलं आता पाऊस येत नाही, पण आजपासनं पूर्णपणे रापाड्या चालू झालेल्या सारख्या येते त्या. कापड तर वाळाय घातलेली वाळली सकट नाही ती अजून. काय करायचं अगं, गच सगळं वाटा ही गच भरलाय बा. मांजर कसलं बसलंय दारात. ही सारवती आमची जाऊबाई घर. मी कापड ही धुवून टाकली बघा.
अगं तुला सारवायला काय होतंय?
मला नाही सारवा येत वा.
जावायच्या जीवावर बसून खा.
जावा जेवण नाही, नवऱ्याच्या जेवण खाते की बसून आता. बघा सारवती या. आता वाळतंय का ग?
वाळू नाही तर ना वाळू, काढलं तर पाहिजेच की.
काढलं तर पाहिजे, पण वाळलं पाहिजे की नाही स्वयंपाक करा यायचं नाही.
किती टाकायची खाली?
हम्म, ठीक आहे, टाकावं लागतं. घर सारवले स्वच्छ वाटतंय. अगं टेवले आणि तसं झालंय म्हणून लय वैताग येतो या. ही सगळं हे करून घेतलंय. कापड तरी काल सगळी धुतली होती म्हणून जरा बरं होतं, नाहीतर काय करायचं होतं आज कसलं धुयला आणि सारवाय बी आलं नसतं. आज सारवलंय जरा जरा, पण ओलं चिल कस तरी आता करायचं आपलं, काय करायचं. पण ती ओली तरी भुई करून घेतली पाहिजे ना. ही कली एक खोली राहिली आहे बघा, ह्या खोलीला अजून ही करायचंय, जुपी करायचंय. बघा ही खोली, ही खोली तर पूर्णपणे ओली आहे बघा, दिसतंय की किती पूर्णपणे ओली आहे ग खोली, पूर्णपणे कसली सकट वाळली नाही ह्या खोलीला तर. बघा ह्या चटणी हे करून आणून ठेवलेली आहे. होय कसं आहे सगळं पसारा. ही खिडक्या उघडल्या होत्या सकाळी, म्हणलं वाळल जरा म्हणून खिडक्या उघडून ठेवल्या, हडकल जमीन जागा भुई म्हणून. काय भुई बी वाळना आणि कायच वाळना, ऊनच पडना तर सारखं बदा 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 पाऊस येतो या. हा आम्हाला सवासने घालायच्या त्या म्हणून माणूस करतय काम, पण काय करायचं, येत ही पावसाळाच गो घोळ करतो या.
चूल कसली भारी लिपली होती तर ही काहीतरी काहीतरी होतं काय तर फुटलीच थोडी.
अगं दोन सर्वांना करायचं म्हणलं का ती पाऊस तू ठरलेलंच आहे.
ठरलेलं जाय तुम्ही बसलाय लय भारी बा पोरगी काकाला घेऊन.
मला करायचं काय रडते म्हणजे काय करायचं?
वय
एक पडली आजारी,
आता पडली आजारी मग काय करायला न्यायचं दवाखान्यात.
दवाखान्यात नेलो की गाडीच्या काचा फुटली. दिसत नाही का तुला? होई किती लागले,
लागलं का ह्यांच्याही पायाला लागले.
सोड लागले का?
जरा नीट गाडी चालवायच तुम्ही.
कुत्रा आल्यावर काय करायचं?
कुत्रा आडवा आलं लय अवघड आहे. एकदा गाडीला कुत्रा आडवा आलं म्हणून तसं झालं, आता आज तसं झालं. काय करायचं, वेळ लय अवघड आहे आमच्यावर इथे या. त्यातनं सावरत जावं लागतं या. अहो काही दरवाजा ह्याचा ही फुटलाय बघा आरसा, मी तुम्हाला दावते. अहो एक आरसा आहे आणि एक आरसा फुटलाय, पूर्णपणे आरसा फुटलाय. बघा ही आरसा आहे. काय करायचं, लय आज वेळ आमच्यावर आलती पण वाचली म्हणायचं. पुरीला दवाखान्यात घेऊन गेलं, पाऊस चालू त्यात झाला, लय अवघड झालं व. पाऊस नसता म्हणजे माणूस कस तरी जाता या, पण त्यात पाऊस परत नेमकं कुत्रा आला आडवं. करायचं काय, आधीच त्यासनी गाडी बसायचं म्हणले की लय बेत्यात आहे. त्यात असं झालं की आता तर गाडीवरच येत नाही आणि जात बी नाही तर कुठं. आता मी दुधाला बी जात नाही कुठंच जात नाही म्हणते रे. काय करायचं? आ दिगंजीला बाजाराला येत आहे का?
आता कुठं जायचं नाव काढायचं नाही. आता मला चालाय ना झालाय, पाय सुजलाय मग दिसतोय.
पाय सुजलाय का? बघू द्या बरं. मग इंजेक्शन घ्यायला चला.
अहो गोळ्या आणली हो, किती लागली बाबा ही.
अगं बाय बाय लय लागले हो काही पाय सुजलाय पूर्णपणे.
अहो ती गाडी पडली पायावर, नेमकी ती पाया घुसलं, ते स्टँडच घुसलं बघा बाई.
हो काय हे झालं,
लय अवघड झालंय काम.
सुजलाय पाय पण.
मग आता पाय सुद्धा चालाय नाही झालं, लय अवघड झालंय.
चालू नका की बसा पोरगी जपवा एकदा तिथं रगवर.
अगं ते
गुडल्या खा की ग बाया. काय गुडाबी आमची खाय ना बघा. काजू बदाम आणलेलं त्यातलं एक एक दिलंय ते आता खाल्लंय, एक एकच मुपून खाती या, त्यातली बी ज्यादा खायना. काही घरादारात ना काही कापड कशी पडलेली बघा आमच्या घरात बघा, सगळी कशी दरवाज्यातनं पडलेली. काय करायचं, ही रात्री आवरायचं, परत उद्या दळणं करायची. ही नेट तर मधीच येते या, मधीच आहे ही नेट बांधले पाऊस येतोय म्हणून व मध्ये मधीच करतीय. बापू काय घेऊन का खेळतोय ना? पिपाणी नाही हो का? पायात काय बांधले बघा पोरानं हो का. हे पोरग तर लय आगाव आहे आमच्या घरात. काय बी बांधतय पायाला, हाताला बांध, म्हशीला बांध, नाही माणसाला बांध. मला बांधतो का हाताला माझ्या? होय म्हणतय. त्याला बांधायचं लय याड या. जनावर नेऊन ती रेडी बांधतो हातानच. पाऊस आलाय ते जनावर गपची बसलेली बघा.
अ, कशी बसली ती गपची खाते ती, रवत करते ती, शेरड करड वराटते ती. या शेरडा करडाला तर असं ना रानात न्यायचं म्हणलं की वल चिच खायला येत नाही गावात की काय सकट नाही. हवाई भांड्याचा पाळा पडला इथं. ही घासायचं म्हणजे घासाय आलं माणूस की बदा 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 पाऊस आलेला हायच. अगाई कापड तिकडे खडी पडले ती या पिळून घातली ती, पण त्याला पावसानं पूर्णपणे कापड भिजलेले. आता पिळून वाळाय घालायला म्हणते आता, पण आता काय करायचं? मी पिळायला आली म्हणलं की झालंच, आ, पाऊस आलेला हाय डबल, म्हणून ह्याला पिळच नाही बघा. आता कापड पिळाय घालती, पिळून वाळाय घालती. थोडी का भांडी घासून किती पाऊस जरा ही झाला. मला वाटतंय जरा उघडपणा दिलतोय काय थोडा. आय पिपरण आमची कशी फुटली बघा, कसली भारी. अव फुटते का नाही फुटते का नाही वाटलं, पण चांगली आली बरं का पिपरण, लय भारी. ही पिपरण तर लय मोठी आली आहे, ह्याच्यामुळे जरा बरं वाटतंय बघा. कशी आहे पिपरण, गोल दिसत, लय भारी आली. काय करायचं आणि काय नाही, लय टकुरीला या घरात माणसं अशी, घरात तसं लय म्हणजे लय. घरात नाही आटल्यावर चांगलं होतं आणि माझ्यावर अजून आणते ती ही आटली म्हणून. काय करायचंय, मला सगळी वाईट समजते ती आणि ती चांगली होते ती या सगळे त्याच्यात डोळ्यात मीच खुपती या, मीच नको वाटते घरादारात. भांडी घासायची ती ही पडले, कापडाच्या घड्या पडल्या ते आहे.